नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 29 जुलै 2025. जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये रात्रीत पाण्याची वाढ झाली असल्यामुळे जायकवाडीची वेगाने वाटचाल चालू आहे. तर आता कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणातून गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मिळत असून सध्या जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे पाहूयात. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जायकवाडी संदर्भात असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज मंगळवार 29 जुलै 2025 आज सकाळी 10:15 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 93.3 TMC एवढा झालेला आहे. तर आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 33,761 क्युसेकने आवक पाण्याची येत असून कालच्या तुलनेत आज आवक ही वाढलेली आहे. तर उजव्या कालव्यामधून 11 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. तर आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 87.37% एवढे भरलेले असून 1 जूनपासून ते आजपर्यंत जायकवाडी धरणात 48.25 TMC पाणीसाठा हा जमा झाल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रत्येक जायकवाडी अपडेटबद्दल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.